नमस्कार. आपण आज जी घटना बघतोय ती हरियाणाच्या गुरुग्राममधील. गुरुग्रामच्या सुशांत लोक परिसरातील एका दुहेरी मजल्याच्या घरात 10 जुलै 2025च्या सकाळी एक धक्कादायक घटना घडली, ज्याने संपूर्ण क्रीडाविश्वाला हादरून सोडलं. 25 वर्षीय राधिका यादव, एक होतकरू टेनिसपटू आणि प्रशिक्षक, तिच्या स्वयंपाकघरात आईच्या वाढदिवसासाठी जेवण बनवत होती. तिच्या हातात कढई होती आणि ती आपल्या कामात मग्न होती. पण तिला काय माहीत होतं की तिच्या आयुष्याचा शेवट केवळ काही क्षणावर येऊन ठेपलाय. तिचे वडील 49 वर्षीय दीपक यादव यांनी आपल्या परवानाधारक .35 बोर रिव्हॉल्व्हरमधून 5 गोळ्या झाडल्या. त्यापैकी 4 राधिकाला लागल्या आणि तिचा जागीच मृत्यू झाला. ही कहाणी आहे एका होतकरू खेळाडूच्या जीवनाचा अंत आणि त्यामागील वेदनादायी सत्य. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. राधिका यादव ही कोणतीही सामान्य मुलगी नव्हती, तर ती हरियाणाची स्टेट लेवल टेनिसपटू होती, ज्याने आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनच्या म्हणजेच ITFच्या दुहेरी गटात 113वा क्रमांक मिळवला होता. ती तिच्या चपळतेसाठी, खेळातील बुद्धिमत्तेसाठी आणि मेहनती स्वभावासाठी ओळखली जायची. 2 वर्षापूर्वी खांद्याला झालेल्या दुखापतीमुळे तिची खेळाडू म्हणून कारकीर्द खंडित झाली, पण तिने हार मानली नाही. तिने गुरुग्राममध्ये स्वतःची टेनिस अकादमी सुरू केली, जिथे ती मुलांना प्रशिक्षण देत होती आणि काही उच्चभ्रू व्यक्तींनाही वैयक्तिकरित्या प्रशिक्षण देत होती. तिच्या या यशामुळे ती आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाली होती, पण हेच यश तिच्या मृत्यूचं कारण ठरलं. दीपक यादव, राधिकाचे वडील, हे मूळचे वजिराबाद गावचे रहिवासी आणि रिअल इस्टेट व्यावसायिक. त्यांच्याकडे काही मालमत्ता होत्या, ज्यामुळे त्यांना भाड्याचं उत्पन्न मिळायचं. पण त्यांच्या म्हणण्यानुसार गावातील काही लोक त्यांना राधिकाच्या कमावर जगत असल्याच्या टोमण्याने हैराण करायचे. तुझं घर तुझ्या मुलीच्या पैशावर चालतं असं टोमणे ते ऐकत होते. त्यामुळे दीपकच्या मनात असंतोष वाढत होता. त्यांनी राधिकाला अनेकदा तिची टेनिस अकादमी बंद करण्यास सांगितलं होतं, कारण त्यांना वाटायचं की ते स्वतःच पुरेसे सधन आहेत आणि राधिकाला काम करण्याची गरज नाही. पण राधिकाने ठामपणे नकार दिला. ती म्हणायची, तुम्हीच माझ्या टेनिस कारकिर्दीवर 2 कोटी रुपये खर्च केले, मग आता मी अकादमी कशी बंद करू? या वादाला आणखी एक आयाम होता. राधिका सोशल मीडियावर सक्रिय होती आणि तिला इन्फ्लुएन्सर बनण्याची इच्छा होती. तिने 2024मध्ये करवा नावाच्या म्युझिक व्हिडिओतही काम केलं होतं, ज्यामुळे तिच्या घरात तणाव वाढला होता. दीपक यांना तिची ही वाढती लोकप्रियता आणि स्वातंत्र्य खटकत होतं.
गावातील काही लोकांनी तिच्या चारित्र्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते, ज्यामुळे दीपक आणखीन संतापले. अशा परिस्थितीत 10 जुलैच्या सकाळी राधिकाच्या आईच्या वाढदिवसाच्या दिवशी दीपक आणि राधिकामध्ये पुन्हा एकदा वाद झाला. यावेळी दीपक यांनी आपला संयम गमावला. त्यांनी आपलं रिव्हॉल्वर काढलं आणि राधिका स्वयंपाकघरात असताना तिच्यावर गोळ्या झाडल्या. राधिकाची आई मंजू यादव यावेळी तापामुळे आपल्या खोलीत विश्रांती घेत होती. तिने गोळीबाराचा आवाज ऐकला, पण तिला तो प्रेशर कुकरचा स्फोट वाटला. दीपक यांचा भाऊ कुलदीप आणि त्याचा मुलगा पियुष, जे खालच्या मजल्यावर राहत होते, गोळीबाराचा आवाज ऐकून वर आले. त्यांनी राधिका रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पाहिली आणि ड्रॉइंग रूममध्ये दीपक यांचं रिव्हॉल्वर पडलेलं दिसलं. त्यांनी तातडीने राधिकाला जवळच्या खाजगी रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. कुलदीप यांच्या तक्रारीवरून गुरुग्राम पोलिसांनी दीपक यांना अटक केली आणि त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला. पोलीस तपासात दीपक यांनी आपला गुन्हा कबूल केला. त्यांनी सांगितलं की गावकऱ्यांचे टोमणे आणि राधिकाच्या स्वातंत्र्यामुळे ते अस्वस्थ होते. पोलिसांनी राधिकाच्या सोशल मीडिया अकाउंट्स आणि तिच्या म्युझिक व्हिडिओच्या संदर्भातही तपास सुरू केला. पण प्राथमिक तपासात अकादमीवरील वाद हेच हत्येचं मुख्य कारण असल्याचं समोर आलं. पण राधिकाच्या ऑटोप्सी अहवालातून कळलं की तिला 4 गोळ्या लागल्या होत्या, ज्यापैकी समोरून 3 पोटात आणि एक छातीत लागली होती. या ऑटोप्सीमुळे आणखी एक प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. तिच्या वडिलांच्या सांगण्यानुसार त्यांनी तिच्या पाठीवर गोळ्या झाडल्या होत्या आणि प्रत्यक्षात त्या समोरून झाडलेल्या दिसून आलं. त्यामुळे या प्रकरणाचा अजून तपास चालू आहे. पण या घटनेने गुरुग्राममधील सुशांत लोक परिसरात शोककळा पसरली. राधिकाच्या अकादमीतील विद्यार्थ्यांनी आणि तिच्या चाहत्यांनी तिच्या घरी येऊन श्रद्धांजली वाहिली. एक दिवस तुम्ही तुमच्या मुलीवर प्रेम करता आणि दुसऱ्या दिवशी असं कृत्य करता, असं शेजाऱ्याने उद्विग्न होऊन म्हटलं. राधिकाच्या यशाने गावात काहींच्या मनात मत्सर होता आणि त्याच मत्सराने तिच्या आयुष्याचा अंत घडवला. या घटनेमध्ये काही शंकास्पद बाबी अशा आहेत की तिच्या वडिलांनी तिच्यासाठी 2 कोटी रुपयांची अकॅदमी चालू करण्यास मदत केली होती, म्हणजे ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होते. जमीन घेणे, इमारती उभा करणे आणि विकणे असा त्यांचा व्यवसाय होता. राधिकाच्या अकॅडमीत शिकवत होती त्या ठिकाणी 25 ते 30 मुले प्रशिक्षण घेत होती. त्यांचे दरमहा ते 3000 रुपये घेत होती. जर प्रशिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या मुलांची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर 2500 रुपयामध्ये सुद्धा ती शिकवत होती. म्हणजेच तिला महिन्याला 60 ते 70 हजार रुपये मिळत होते. म्हणजेच ती तिच्या वडिलांना पोसत होती असंही नाही. त्यामुळे तिचे वडील जे सांगतात ते वास्तवाला धरून नाही असंच दिसतं. खरं कारण काहीतरी वेगळं असू शकतं.
अशी ही कहाणी आहे एका उमद्या टेनिसपटूची, जिचं स्वप्न आणि स्वातंत्र्य तिच्या मृत्यूचं कारण बनलं. दीपक यादव यांना एका दिवसाच्या पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं आहे. एका मुलीचं यश तिच्याच कुटुंबाला का असह्य झालं? की अकादमीचे कारण हे फक्त जगाला दाखवण्याचे आहे आणि प्रत्यक्ष काही वेगळ्याच कारणाने तिचा बळी घेतला आहे? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.